मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या महिला आघाडीचा मुंबई मेळावा झाला. या मेळाव्यात बोलताना अजित पवार म्हणाले की, मी शब्दाचा पक्का आहे, तशीच माझी महाराष्ट्र ओळख आहे. अजित पवारांच्या याच विधानावर बोट ठेवत शरद पवारांच्या राष्ट्रवादीने लक्ष्य केलंय. राष्ट्रवादीने अजित पवारांना भाजपासोबत जाण्यापूर्वी केलेल्या विधानांची आठवण करून देत ट्रोल केलं. मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा महिला आघाडीचा मेळावा गुरुवारी आयोजित करण्यात आला होता. अजित पवार मार्गदर्शन करताना म्हणाले की, मी पहिल्यापासून शब्दांचा एकदम पक्का म्हणून माझी ओळख महाराष्ट्रात आहे. कुणाला दिलेला शब्द फिरवणं, कुणाला फसवणं, कुणाला खेळवत ठेवणं हे मला अजिबात जमत नाही. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने अजित पवारांच्या भाषणातील या विधानाचा व्हिडिओ शेअर केला आहे. इतकंच नाही तर अजित पवारांनी भाजपासोबत जाण्यापूर्वी केलेल्या विधानाची आठवण करून दिली आहे. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देताना अजित पवारांनी मोदींना हटवा असं आव्हान सभेला उपस्थित असलेल्या लोकांना केलं होतं. इतकंच नाही, त्याचबरोबर मला राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष व्हायचं नाहीये असे अजित पवार म्हणाले होते. त्यानंतर सुनील तटकरे हे अजित पवार यांची अध्यक्ष म्हणून घोषणा करतानाचा व्हिडिओ दाखवला आहे. हा व्हिडिओ ट्विट करत राष्ट्रवादी काँग्रेसने म्हटले आहे की, दादांची टीका म्हणजे लई जहरी शब्द आणि आज हे माझी टीकाकार मूक गिळून गप्प झालेत, तेही का आणि कशासाठी? दादांनी फक्त शब्द फिरवला नाही तर साहेबांचा विश्वास तोडलाय, पक्षाच्या कार्यकर्त्यांचा विश्वास तोडलाय. शब्द जपून वापरायचे असतात आणि लक्षातही ठेवायचे असतात, असे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने म्हटले आहे.